करवीर संस्थापिका आणि स्वराज्यरक्षक महाराणी ताराराणी यांच्या समाधीस्थळाच्या जीर्णोद्धारासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत महिन्याभरात 26 कोटींचा आराखडा राज्य शासनाला सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या ऐतिहासिक कामासाठी दोन टप्प्यांमध्ये योजनाबद्ध पद्धतीनं पुढाकार घेण्यात येणार आहे. स्वराज्य रक्षणासाठी अफाट पराक्रम गाजवलेल्या करवीर संस्थापिका महाराणी ताराराणी यांच्या संगम माहुली इथल्या समाधीस्थळाचा जीर्णोद्धार लवकरच भव्य स्वरूपात होणार आहे. यासाठीचा सुमारे 26 कोटी रुपयांचा आराखडा महिन्याभरात राज्य शासनाला सादर करण्याचे आदेश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात या कामाबाबत बैठक झाली. या बैठकीला कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे, समाधी समितीचे निमंत्रक विजय देवणे तसंच शिवशाही आणि इतिहासप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील आणि पुरातत्व विभागाचे अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले. या कामांसाठी दोन टप्प्यात जीर्णोद्धार करण्यात येणार असून पहिल्या टप्प्यात जिल्हा नियोजन निधीतून समाधीस्थळाचं संरक्षण केलं जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यात नूतनीकरण आणि सौंदर्यीकरणाच्या कामांना गती दिली जाणार आहे. कामाला अंतिम रूप देण्यासाठी समाधी समितीच्या सदस्यांची बैठक घेऊन त्यांच्या सूचना विचारात घेण्याचेही निर्देश देण्यात आलेत. जुन्या प्रस्तावात सुधारणा करून सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं 26 कोटींचा नवीन प्रस्ताव लवकरच सादर केला जाणार आहे. समाधीचं जतन आणि संवर्धन व्हावं यासाठी प्रशासन सातत्यानं प्रयत्नशील असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी स्पष्ट केलंय.